एकदा महाभारताच्या युद्धात अर्जुन श्रीकृष्णाला म्हणते युद्ध सुरू होण्यापूर्वी की हे माधवा, मी थकलेला आहो, हरलेला आहो, मला आता बाण उचलल्या जात नाही आहे, समोर जे बी आहेत ते माझ्या आपले आहेत आणि मी यांचा वध कशा पद्धतीने करू. तर अशा वेळेस श्रीकृष्ण त्याला गीता ऐकवतात आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर गीतामध्ये त्यांनी एक चांगला श्लोक म्हणलेला आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भू माते संगोस्व कर्मणी. म्हणजेच हे अर्जुना, तू कर्म कर आणि फळाची चिंता नको करू. जोपर्यंत तुला तुझा टार्गेट कंप्लीट होत नाही तोपर्यंत तुला फळाची चिंता नाही करायची आहे, फक्त आणि फक्त आपल्या कर्मावर लक्ष ठेवायचं आहे. तसंच विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पोलीस भरतीच्या क्षेत्रात आहे. पोलीस भरतीचं क्षेत्र कुरुक्षेत्रापेक्षा कमी नाही, परंतु यावर्षी जर तुम्हाला असं वाटत असेल की वर्दी घालायला पाहिजे, यावर्षी आपल्याला वर्दी मिळाली पाहिजे, आपले जे स्वप्न आहेत ते स्वप्न पूर्ण व्हायला पाहिजे, तर तुम्हाला पूर्णपणे क्षमता लावून टाकायची आहे. त्या ग्राउंडमध्ये संपूर्ण विध्वंस तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला 2026 मध्ये पहिल्याच वर्षी म्हणजे येणाऱ्या वर्षी नोकरी करायची आहे, पोलीस भरतीची वर्दी घालायची आहे, तर पूर्ण क्षमता लावून टाका, स्वतःला ओळखा, स्वतःला सिद्ध करा, कारण आपल्याला मागं ओढणारे खूप आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आज आपण पाहणार आहोत की आपल्याला पहिल्याच प्रयत्नात कशा पद्धतीनं भरती क्लिअर करायची आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला पोलीस भरती करायची असेल आणि तुम्हाला क्रॅक करायची आहे, तुमच्यात कॉन्फिडन्स नाही आहे, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की तुमच्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे सेल्फ कॉन्फिडन्स असणं आवश्यक आहे. जोपर्यंत तुमच्या अंगात सेल्फ कॉन्फिडन्स असणार नाही तोपर्यंत तुम्ही यावर्षी भरती गाजवू शकणार नाही. स्वतःमध्ये पहिले कॉन्फिडन्स निर्माण करा. जर तुम्ही रणांगणात उतरा लागले, सर्वात महत्त्वाची गोष्ट रणांगणातली एक समजून घ्या की युद्ध हे रणाभूमीत नाही खेळता पहिले मनोभूमीत खेळले जाते. तर मनोभूमीत पहिले तुम्ही युद्ध खेळा, त्याच्याशी जिंका आणि त्यानंतर तुम्ही जे जिल्हा निवडणार आहात त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही प्लॅनिंगनुसार तुम्हाला जायचं आहे. तुम्ही स्वतःच्या क्षमता ओळखा. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, आज प्रत्येक आपण पॉईंट क्लिअर करणार आहोत, जेणेकरून तुम्ही पहिल्याच प्रयत्नात पोलीस भरतीमध्ये वर्दी मिळवली पाहिजे. चला तर मग मी तुम्हाला काही पॉईंट सांगतो, अतिशय महत्त्वाचे पॉईंट आहे. जो विद्यार्थी बी आजच्या या पॉईंटकडे लक्ष देणार, 100% सांगतो, तो स्वतःमध्ये कॉन्फिडन्स निर्माण करून या वर्षी वर्दी मिळवण्याचा प्रयत्न पूर्णपणे करणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, तुमच्याजवळ असलं पाहिजे आत्मविश्वास. आत्मविश्वास.
तुमच्यात जर सेल्फ कॉन्फिडन्स नसेल, आत्मविश्वास नसेल तर तुम्ही युद्ध जिंकू शकत नाही. अर्जुनाजवळ बी आत्मविश्वास होता. विश्वास असून बी महत्त्वाचं नाही आहे, ते तुम्हाला ओळखता आलं पाहिजे की आपल्याजवळ आहे कोण, आपल्याला योग्य मार्गावर आणणार कोण. तर तुम्हाला योग्य मार्गावर तुमचा गुरुच आणू शकते, अन्यथा तुम्हाला कोणीही तुम्हाला योग्य मार्गावर आणू शकत नाही. आज हा डिस्ट्रॅक्शनचा जमाना आहे. फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम तसंच विविध प्रकारचे व्यसन विद्यार्थ्यांना, लोकांना लागलेले आहे. त्याचबरोबर तुम्हाला या डिस्ट्रॅक्शनपासून पहिले सावध व्हायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे तर हे 3-4 महिने जे आहे पोलीस भरतीचे, हे 3-4 महिने याचा त्याग करा, कारण त्याग खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जोपर्यंत तुम्ही काही गोष्टीचा त्याग करणार नाही तोपर्यंत तुम्हाला यश मिळणार नाही. कॉन्फिडन्स स्वतःमध्ये असला पाहिजे, परंतु ती ओळख पटली पाहिजे. त्यासाठी बघा, आत्मविश्वास, आत्मचिंतन तुम्ही करा की आपण आता सध्या कोणत्या लेवलवर आहे. पोलीस भरती तुम्हाला क्रॅक करायची आहे आणि तुम्हाला तुमची लेवलच जर नाही कळायला लागली असेल तर कुठेतरी प्रॉब्लेम येणार आहे. स्वतः तुम्ही प्रोग्रेस चेक करत चला की मी किती प्रोग्रेसवर आहो. रोज आपण जिथं बी ग्राउंडवर जातो तर तिथं आपण 100% आपला देत आहे का? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न स्वतःला विचारा की आपण इथं 100% देत आहोत का? अभ्यास करत आहात, अभ्यास करत असताना बी तुम्ही 100% देत आहात का? जर तुम्ही गोळा फेका लागले आणि तुम्हाला झटका येत नसेल गोळा फेकताना, तिथं आपण 100% द्यायला लागलो का? 1600 मीटर मारा लागलो, 1600 मीटर मारणं बी सोपी गोष्ट नाही आहे, परंतु तिथंही तुम्ही चेक करा का खरंच आज मी मन लावून पळालो का, आज मी जिद्दीनं पळालो का, की माझ्या स्वप्नासाठी मला जी तयारी करायची आहे तेवढेच आपण 100% तिथं देत आहो का, हे स्वतः तुम्ही स्वतःला पहिले विचारा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर त्या पोलीस भरतीच्या मैदानात उतरायचं आहे. स्वतः पहिले तयार व्हा, कारण जोपर्यंत तुम्ही तयार नसता कोणतं युद्ध लढण्यासाठी तर तुम्हाला तयार करावं लागते स्वतःला. इतर तुम्हाला मागच वळण्याचा प्रयत्न करतील, तुमचे मित्र असेल, परिवार असेल, कोणी असेल, इथं साथ द्यायला तुम्हाला त्या क्रीडांगणात कोणीच येणार नाही. स्वतःचं युद्ध तुम्हाला स्वतःच लढावं लागणार आहे. म्हणून स्वतःच पहिले चेक करा की आपण कोणत्या लेवलवर आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला आत्मविश्वास तर निर्माण होईल 100% सांगतो. स्वतःला ओळखणं शिका. जोपर्यंत तुम्ही स्वतःला ओळखत नाही तोपर्यंत तुम्ही लागूच शकत नाही. स्वतःला ओळखा, कारण हनुमानाला बी माहीत होतं की माझ्याजवळ एवढी शक्ती आहे, पण हनुमान विसरला होता की माझ्याजवळ एवढी शक्ती आहे, पण त्याला आठवण करून देणारा कोण आहे तर जामवंत आहे. असाच एक कोणीतरी तुमच्या जीवनात असतो की तुमची क्षमता, तुमची शक्ती तुम्हाला जाणीव करून देत असतो. पण जर तुम्ही त्यावेळेस नाही जागले तर तुम्ही लंका कधीच दहन करू शकत नाही. लंका दहन करण्यासाठी, संपूर्ण विध्वंस करण्यासाठी तुम्हाला तुमच्या शक्तीचा प्रमाण द्यावं लागेल, तुम्हाला आठवण करावं लागेल की माझ्यात ही शक्ती आहे. त्यानंतरच तुम्ही स्वतः सेल्फ कॉन्फिडन्स होसाल आणि पोलीस भरतीमध्ये म्हणजे पदार्पण करसाल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, की आता तुमच्यात जर आत्मविश्वास आला तर त्यानंतरची स्टेप काय आहे? त्यानंतर तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे दुसरी, तर तुम्हाला डिसिप्लिन ठेवणं आहे. त्याला काय म्हणतो आपण तर नियंत्रण. नियंत्रण, स्वतःवर नियंत्रण ठेवा विद्यार्थी मित्रांनो. डिस्ट्रॅक्शनचा जमाना आहे. आपण जर स्वतःवर नियंत्रण नाही ठेवलं तर तुम्ही हे अचीव करणार नाही वर्दी. 2-3 महिने जर तुम्ही डिसिप्लिननं राहिले, ग्राउंडवर डिसिप्लिननं गेले, ग्राउंडवरून डिसिप्लिननं येऊन तुम्ही अभ्यास योग्य टाईमवर केला तर तुम्हाला यावर्षी वर्दी मिळवण्यापासून कोणीच वाचू शकत नाही. या दुनियेत कोणाची क्षमता नाही तुम्हाला वर्दी मिळवण्यापासून दूर ठेवण्याची. नियंत्रण स्वतःमध्ये असलं पाहिजे. सेल्फ नियंत्रण त्याला म्हणतो आपण, सेल्फ कॉन्फिडन्स म्हणतो आपण, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण कॉन्फिडन्स आणि डिसिप्लिन आपण त्याला म्हणत असतो. नियंत्रण ठेवायचं आहे. ओके, नियंत्रण ठेवत असताना तुम्हाला याची आपण कोणत्या वेळेला काय करत आहोत याचा एक टाइमटेबल सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. त्या टाइमटेबलला फॉलो करायचं आहे. टाइम टेबल, ओके, त्या टाइमटेबलला फॉलो करा. त्यानंतरच तुम्हाला काय करायचं आहे तर या वर्षी मैदान गाजवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं काय, टाइम टेबल, नियोजन, प्लॅनिंग. त्याला तिसरा पॉईंट आहे नियोजन, त्यालाच म्हणतो आपण नियोजन. जर तुम्ही नियोजन नसलं तर कोणतंच युद्ध जिंकू शकत नाही. कोणत्याही गोष्टीला प्लॅनिंग लागत असते. जोपर्यंत तुम्ही प्लॅन करणार नाही, जोपर्यंत तुम्ही प्लॅनला सक्रिय करणार नाही तोपर्यंत काही मतलब नाही. प्लॅन जरी केला पण त्या प्लॅनवर वर्क नाही केला तरी तुमचं काहीच होऊ शकत नाही. ते प्लॅन केल्याच्या बाद त्याच्यावर वर्क करा, कारण चक्रव्यूह रचल्या गेलेला आहे तुम्हाला हरवण्यासाठी. चक्रव्यूह रचल्या गेलेला आहे, ते चक्रव्यूह तुम्हाला तोडायचा आणि ते तोडत असताना नियोजन, प्लॅनिंग हे तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. तोपर्यंत तुम्ही पोलीस भरतीमध्ये क्रॅक करू शकणार नाही, कारण तुम्हाला नियोजन त्यावर करावं लागेल, त्याच्यावर वर्क करावं लागेल. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आणखी, नियोजन केलं परंतु वर्क नाही केलं मित्रांनो त्यावर, तर प्लॅन फ्लॉप होऊ शकते. आणि तुम्हाला माहीत आहे की आता सर्वजण फॉर्म भरायला सुरुवात करतात. आता 20 तारीख झालेली आहे, आजची 21 तारीख आहे आणि इथून फॉर्म भरायला सुरुवात करतील मित्र हो. तर तुम्हाला काय करायचं आहे तर नियोजनावर बरोबर वर्क करा. 2-3 महिने तुमच्याजवळ आहे. या 2-3 महिन्यात जवळपास तुम्हाला 50 दिवस जर मी पकडले, 50 दिवसात तुम्हाला नियोजन प्रॉपर असलं पाहिजे. प्लॅनिंगनुसार तुम्हाला जायचं आहे, किती आपल्याला मार्क पडायला लागले, काय करायचं आहे, हे संपूर्ण महत्त्वाची गोष्ट तुम्हाला कळायला पाहिजे. डेली प्रोग्रेस असलं पाहिजे, प्रोग्रेस आपली होतच गेली पाहिजे. ओके, प्रोग्रेस होते. सर्वात पहिली गोष्ट काय, तुमच्यात आत्मविश्वास निर्माण झाला, त्या आत्मविश्वासावर नियंत्रण असलं, योग्य पद्धतीनं आपण काम करायला लागलो, टाइम टू टाइम आपण काम करायला लागलो, तर यावर्षी वर्दी तुमचीच आहे. मग काय करायचं आहे, नियोजन केल्याच्या बाद त्या नियोजनावर तुम्हाला वर्क करायचं आहे. आणि डेली जसं तुम्ही वर्कआउट करत आहात, स्वतः डाएट घ्या, वर्कआउट करा, नियमित करा. जर तुम्ही ग्राउंडमध्ये कच्चे आहेत तर ग्राउंडला जास्त वेळ द्या किंवा 2 टाईम तुम्ही तिथं करू शकता. सर्वात महत्त्वाची गोष्ट काय, तुम्ही घाट मारायला जा. तुमच्या जवळपास जर एरिया असेल तर तुम्हाला घाट शिवाय पर्याय नाही. पायऱ्या मारावं लागेल 100 मीटर कव्हर करण्यासाठी. आणि गोळा फेकण्यासाठी किमान तुम्हाला एक दोरी बांधायची आहे. दोरीच्या वरून गोळा फेकण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून तुमचा जे झटका आहे ते झटका लागणार आहे. याबद्दलचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला ambition academy च्या या प्लॅटफॉर्मवर मिळणार. ऑफलाईन बी बॅचेस आहे आपल्या अवेलेबल. जर तुम्हाला कोणालाही बॅचेस लावायचे असतील तर बघा या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता, 90 11 37 38 82. डायरेक्टली माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. आणि तुम्हाला 100% सांगतो की तुम्ही इथं हारले नाही पाहिजे, या पद्धतीनं तुम्हाला प्लॅनिंग सांगणार आहोत, या पद्धतीने तुम्हाला न्यायचं आहे. ओके, तर या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. डेली पेपर सोडवायचा आहे. डेली कमीत कमी 50 PYQ किंवा MCQ त्याला आपण म्हणत असतो. आणि नेहमी दर आठवड्याला एक पेपर. सर्वात महत्त्वाची गोष्ट काय, एक पेपर आठवड्याला एक पेपर तुम्हाला सोडवायचा आहे. याने तुमची क्षमता तपासल्या जाईल की तुम्ही कोणत्या लेवलवर आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, कोणत्या भागात तुम्हाला GK विचारत आहे, कोणत्या भागात तुम्हाला चारही विचारता विषय, कोणत्या भागात तुम्हाला कमी जास्त प्रमाणात सर्व विषयांचा प्रमाण तुम्हाला चेक करायचा आहे, कोणता SP कशा पद्धतीनं प्रश्न विचारत आहे, या संपूर्ण गोष्टीबद्दलचा अभ्यास करायचा आहे. हे तुम्हाला काही पॉईंट सांगितलेला आहे. ह्या पॉईंटचा जर तुम्ही डेली उपयोग केला तर 100% तुमचा रिझल्ट येऊ शकतो. गणिताची तयारी करा लागले, short trick, okay, short trick किंवा तुम्ही आपल्या स्वतःच्या कन्सेप्ट क्लिअर करू शकता. जोपर्यंत तुमचा कन्सेप्ट क्लिअर नाही होणार तोपर्यंत तुम्हाला गणित नाही समजणार. गणिताची तयारी जास्तीत जास्त असायला पाहिजे. 2 ते 3 तास तुम्हाला डेली गणिताला द्यायचे आहे आणि मराठीला किमान 1 तास जरी दिला तरी खूप आहे, परंतु GKला तुम्हाला 2 तास द्यायचे आहे. GKला ओके 2 तास तुम्हाला द्यायचे आहे. आणि यावर्षी तुमच्या आईवडिलाचे जे स्वप्न आहेत तुम्हाला पूर्ण करायचे आहे, स्वतःचे स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचे आहे. आत्ताच एक रिझल्ट आमच्या अकॅडमीचा आलेला आहे MSFमध्ये. ओमकार हरणे नावाचा विद्यार्थी, तो मुंबईमध्ये अतिशय 2-3 मार्कानं कटलेला आहे, परंतु त्याला त्या मार्काची अहमियत कळालेली आहे की आज जर मी 2-3 मार्कानं कटलो नसतो तर आज मी पोलीस राहिलो असतो. चला ठीक आहे, त्याला ती जॉब मिळाली, ती काही कमी नाही आहे, परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आपली प्रोग्रेस होत गेली पाहिजे. यानंतर तुम्ही पूर्ण क्षमता लावून तयारी करा, जेणेकरून यावर्षीची वर्दी जी आहे एका मार्कानं नाही, 2 मार्कानं नाही, कशानंच नाही राहिली पाहिजे, न वेटिंगवर राहिली पाहिजे. तुम्ही वर्दी मिळवायची आहे ना तर संपूर्ण विध्वंस तुम्ही ग्राउंडमध्ये करा, संपूर्ण विध्वंस तुम्ही पेपरमध्ये करा आणि यावर्षी तुमच्या गावात तुमच्या नावाची चर्चा असली पाहिजे. समजलं? तर या पद्धतीनं तयारी करा. कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम आल्यास या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता आणि लवकरात लवकर तुम्ही काय करायचं आहे, जर तुमची प्रोग्रेस होत नसेल, कोणत्याही तुम्ही अकॅडमीला असाल तर तुम्ही अकॅडमी चेंज करू शकता, सेल्फ करत असाल तर अकॅडमी लावू शकता. स्वतः तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही चेक करा आपण कोणत्या लेवलवर आहे. जर प्रोग्रेस होत नसेल तर ही वेळ गेलेली नाही आहे, लवकरात लवकर आपला डिसिजन घ्या, कारण डिसिजन मेकिंग खूप फास्ट असली पाहिजे. आपली अकॅडमी चेंज करून पहा किंवा मग तुम्हाला काय करायचं आहे तर सेल्फ करत असाल, होत नसेल तर तुम्ही लवकरात लवकर कोणत्या ना कोणत्या अकॅडमीला जॉईन व्हा. ओके, क्लिअर आहे? तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच विद्यार्थी मित्रांनो. असंच हसत राहा, खेळत राहा. या वर्षी तुम्ही पोलीस भरतीची वर्दीचा जे स्वप्न तुम्ही पाहिलेलं आहे, तुमच्या आईवडिलांनी स्वप्न जे पाहिलेलं आहे ते पूर्ण हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपण भेटूया समोर. डेली लाईव्ह लेक्चर असते, त्या डेली लाईव्ह लेक्चरमध्ये रोज रात्री 8:30 वाजता आपले GKचे लाईव्ह लेक्चर असतात. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला प्रत्येक गोष्टीची अपडेट इथं मिळेल आणि कशा पद्धतीनं तुम्हाला ही वर्दी मिळवायची आहे त्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.